नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कल्याण पूर्वेतील समता फेरीत विविध राजकीय पक्षांच्या मान्यवरांची उपस्थिती. युवा भीमसैनिकांची डीजेच्या तालावर बेधुंद होत जयंतीचा मनसोक्त आनंद लुटला. कल्याण पूर्वे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा असावा या प्रतीक्षेत कल्याण पूर्वेतील आंबेडकरी जनता गेली अनेक वर्ष प्रतीक्षेत होती.
गेल्या वर्षी ही प्रतीक्षा संपुष्टात आली तर यावर्षी स्मारकातील ज्ञान केंद्राचे लोकार्पण झाल्याने आंबेडकरी जनतेचा आनंद द्विगुणित झाल्याचे समता फेरीच्या माध्यमातून दिसून आले. समता फेरीत विविध राजकीय पक्षांच्या मान्यवरांनाही उपस्थिती दर्शवून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रती आपल्या प्रेमभावना व्यक्त केल्या. या वर्षीचे समता फेरीचे अध्यक्ष सुमेध हुमणे यांच्या नेतृत्वाखाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मोठ्या थाटात संपन्न झाला. 13 एप्रिल या आंबेडकर जयंती दिनाच्या पूर्वसंध्येस प्रभाग ड कार्यालयाजवळील स्मारकाच्या प्रांगणात प्रारंभी मंत्री संजय शिरसाट तसेच उदय सावंत, पालिका आयुक्त अभिनव गोयल यांच्या प्रमुख उपस्थितीत स्मारकातील ज्ञान केंद्राचे लोकार्पण सोहळा संपन्न झाला. त्यानंतर अभिवाद कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तत्पूर्वी स्थानिक नगरसेविका माधुरी प्रशांत काळे यांनी प्रायोजित गीत संगीताच्या कार्यक्रमाने उपस्थितांना मंत्रमुग्ध करण्यात आले. 14 एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची भव्य समता फेरी काढण्यात आली. पत्रेपूल येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात पत्रकार अशोक कांबळे यांनी सुशोभित केलेल्या देखाव्यापासून या समता फेरीचा प्रारंभ करण्यात आला. या समता फेरीत माजी महापौर रमेश जाधव, शिवसेना कल्याण पूर्व माजी शहर प्रमुख महेश गायकवाड, माजी नगरसेवक निलेश शिंदे, नवीन गवळी, आमदार सुलभा गणपत गायकवाड, काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष सचिन पोटे, उबाठा शहर प्रमुख शरद पाटील, तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त कल्याणजी घेटे, दलित मित्र अण्णा रोकडे, देवचंद अंबादे, सुबोध भारत, भारत सोनावणे, अमित सोनावणे, राजू अंकुश, रवी देवळे, केतन रोकडे, विवेक जगताप, अशोक भोसले, संदीप तांबे आदी मान्यवरांसह हजारो समाज बांधवांनी उपस्थिती दर्शवून महामानवास अभिवादन केले. या समता फेरीत मावळचा ढोलताशा, ब्रास बँड, कोर कमिटीच्या चित्ररत्न रथ सहभागी झाला होता. अश्वरथात विराजमान करण्यात आलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस ठिकठिकाणी पुष्पहार घालून अभिवादन करण्यात येत होते. या समता फेरी महिला वर्ग तसेच पुरुष मंडळांसाठी वेगवेगळे 2 डीजे लावण्यात आले होते. या डीजेच्या तालावर लहानांपासून ज्येष्ठांपर्यंत सर्वजण बेधुंदपणे नाचून आपला आनंद व्यक्त करत होते. चक्की नाका येथे भाजपा कल्याण पूर्व मंडळ अध्यक्ष संजय मोरे यांनी आकर्षक मंचाची रचना करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केले.
गुंजाई चौकात शिवसेना शहर प्रमुख निलेश शिंदे, माजी शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्या सहकार्याने समता फेरीतील उपस्थितांना अल्पोहार तसेच पेयजलाचे वाटप केले. तर तिसगाव नाक्यावर आमदार सुलभा गणपत गायकवाड यांच्या हस्ते थंड पेय वाटप करण्यात आले. तिसगाव नाक्यावर समता फेरीचे स्वागत करण्यासाठी भव्य रंगमंच उभारण्यात आला होता. या मंचावर बालगोपाळांनी विविध गाण्यावर आपली कला सादर केली. या मंचावर आमदार सौ सुलभा गणपत गायकवाड यांच्या हस्ते समता फेरी माजी अध्यक्ष अमित शेठ सोनावणे, अशोक भोसले, मनोज बेळमकर, रवी देवळे, केतन रोकडे, सिंधुताई मेश्राम, देवचंद अंबादे, शोभाताई केदारे, राजेश अंकुश, पराग मेंढे, भाजपा जिल्हाध्यक्ष नरेंद्र सूर्यवंशी, उपाध्यक्ष अभिमन्यू गायकवाड, कल्याण पूर्व मंडळ अध्यक्ष संजय मोरे, माजी सभापती सुभाष म्हस्के, वंदना मोरे, यशोधा माळी, सुशीला माळी, रवी हराळे या मान्यवरांचा यथोचित सत्कार करण्यात आला. ही समता फेरी तिसगाव नाक्यावरून म्हसोबा चौक, माता रमाई चौक, सिद्धार्थनगर मार्गे पुढे कोळसेवाडीतून काटेमानिवली चौक ते प्रभाग ड कार्यालय स्मारक ठिकाणी आली. यानंतर या ठिकाणी समता फेरीची सांगता करण्यात आली. प्रतिनिधी आनंद गायकवाड.
कल्याण पूर्वमध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 134व्या जयंतीनिमित्त आज हजारोच्या संख्येने बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांवरती प्रेरित होऊन लोक आज या रॅलीमध्ये सहभागी आहेत. अतिशय जल्लोष आणि उत्साहाचं, आनंदाचं वातावरण आहे. मी कल्याण पूर्वेच्या वतीने, शिवसेनेच्या वतीने सर्व नागरिकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती दिनी ड प्रभाग या ठिकाणी काल ग्रंथालय आणि कक्षाचं उद्घाटन झालेलं आहे. बरंचसं काम त्या ठिकाणी पूर्ण करण्यात आलं आहे, परंतु उर्वरित जे काम आहे ते भविष्यात पूर्ण करणार आहे आणि एक चांगल्या प्रकारचं नियोजन त्या ठिकाणी काल होतं. माझ्या मताप्रमाणे म्हणजे कल्याण पूर्व भागात एक नावलौकिक असं स्मारक या ठिकाणी झालेलं आहे.
लोकार्पण झालं, अजून काम काही बाकी आहे स्मारकाचा, तो दुसऱ्या टप्प्यात पूर्ण करणार आहेत. काम जरी अपूर्ण राहिलं तर पण काम एकदम लोकांच्या पसंतीला आलेलं आहे, लोकांना आवडलेलं आहे. आणि आजची जी मिरवणूक आहे, आजच्या प्रत्येक वर्षी मिरवणुकीमध्ये काही ना काही नवीन भर घालत असतात स्वतः, ते आनंदाचं आहे. लोकसंख्या पण वाढत चालली आहे. काल तर लोकसंख्या खूप होती, गायनाचा कार्यक्रम पण छान झाला. इतर लोकांचा सहभाग जो होता तो सहभाग खूप बऱ्यापैकी होता. लोकांनी उत्स्फूर्तपूर्ती सहभाग घेऊन, जास्तीत जास्त सहभाग घेऊन आनंद व्यक्त केलेला आहे.
काल दिनांक 13 एप्रिल 2025 रोजी कल्याण पूर्व विभागामध्ये ड वार्डामध्ये डॉक्टर बाबासाहेब ज्ञान केंद्राचं लोकार्पण झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये लोकांमध्ये भयंकर उत्साह झाला आणि त्या उत्साहाने आज 14 एप्रिल 2025वी जयंती सुद्धा जास्तीत जास्त लोक उत्साहाने यामध्ये सहभागी झालेले आहे आणि अशाच प्रकारचा हा उत्साह दरवर्षी दिसून येईल. लोकसभेचे खासदार श्रीकांत शिंदेने जे आम्हाला स्मारक बांधून दिले, त्या स्मारकामध्ये महाराष्ट्रामध्ये आणि चांगल्या प्रकारचे जे जे देखावे आहे, बाबासाहेबांच्या बद्दल जे जे प्रसंग आलेले आहेत दिल्लीपासून तर ऑल इंडियाचे, त्याचा प्रसंग इथे कमी जागेमध्ये जास्त दाखवण्यात आले. त्याचा फायदा जनतेने, सर्व समाजाने घ्यावा ही विनंती. जय भीम, जय भारत.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.